नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज लवकर आले होते कामावून. रोशनची तब्येत ठीक नाही. पावसात भिजू भिजू नको भिजू म्हणलं तरी पोरगं पावसात भिजत. आज तब्येतच ठीक नाही. त्यांनी फोन केला होता मला, मम्मी माझी तब्येत ठीक नाही, लवकर घरी येतो म्हणून. असं वाटलं जास्तच तब्येत ठीक नाही काय नाही त्याची, म्हणून आले लवकर. तर आज काय एवढ्या लवकर दवाखाने पण उघडे नसतात ना, मग लवकर 3-3:30लाच आले घरी आज. मला त्याची तब्येत ठीक नसली की मला लई काळजी वाटते. एक तर त्याची तब्येत ना अशी एकदम बारीक तब्येत आहे त्याची. मग म्हणलं येतो घरी. तर आले, थोडासा आराम केला, म्हणलं चला आता व्हिडिओ बनवते. 2-3 व्हिडिओ बनवते आता. टाईम आहे, टाईम आहे म्हणजे जास्तच टाईम आहे म्हणून लवकर व्हिडिओ बनवते, नाही तर 10-11 वाजतात व्हिडिओ बनवायला. मग कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा सांगते तुम्हाला मी. मला ना एक असे एका दादाने विचारलं मला की तुमच्या ना <clears throat> ज्या रील्स आहेत ना, एकही रील्स अशी बघण्यासारखी नाही. म्हणजे अशी कमेंट लिहिली त्यांनी, तुमच्या रील्स बघण्यासारख्या नाही, ते एकदम साध्या सिंपल असे एकदम गरीबपणात, तुम्ही गरीबच आहात तसे पण अशा रील बनवता तुम्ही. तर ह्याचं कारण काय? तर दादा सोशल मीडिया आहे हे, त्याचं कारण सांगते तुम्हाला. हे सोशल मीडिया आहे. जसं आहे ना, जशा रील आहेत ना तशाच बऱ्या आहेत माझ्या हिशोबाने. आणि राहिला गरिबीचा प्रश्न, तर जन्मताच कोणी अमीर होत नाही. कोणाची परिस्थिती अशी, कोणाची परिस्थिती तशी. तुमची बापदादाची कमाई असेल, आम्ही कष्ट करतो. तर कोणाला ना गरीब परिस्थिती होऊन त्या भाषेत कधीच नाही, कोणाला, मलाच नाही, कोणालाच बोलू नका तुम्ही. कधी पण ना विचार करून बोलायचं. ही परिस्थिती ना कशी टिकवायची, ही लक्ष्मी कशी टिकवायची हे आपल्या हातात आहे. ह्याला त्याला वरच्या टाईपचं बोलणं हे चांगलं नाही. दिवस कधी कोणचे कसे येते ना ते सांगू शकत नाही आपण. तुमचं लय वेळा बोलायचं झालं आहे मला, आणि तुम्ही सारखं मला तसं बोलता ना, त्याचं मला हे वाटत नाही की असं का गरीब परिस्थितीहून बोलतात, तसं का बोलतात, ह्याचं वाटत नाही मला काय. जे आहे ते आहे. माझा स्वभाव असा आहे, जशी परिस्थिती आहे तशी आहे. मला त्याचं काय नाही वाटत, कष्टाचं आणि ह्याचं त्याचं काय नाही वाटत मला. कष्टाचा पैसा ना लय चांगला, कष्टाचा पैसा आनंदाचा पैसा, कष्टाचा म्हणजे एकदम ते कष्टाचा पैसा आला ना खुशी वाटते त्या पैशाची, की आज मी एवढं कष्ट केलं, माझ्याकडे एवढा पैसा आला, तुमच्यासारखं नाही. आणि लक्ष्मी आहे तुमच्याकडनं तर टिकवून धरा. कधी पण ना दिवस सांगून येत नाहीत, मी डबल सांगते तुम्हाला. आणि असं गरीब कोणी असेल ना त्यांना असं कधी बोलू नाही. अरे तुम्ही असं बोलताय, एखादं गरीब तुमच्या दारात आलं मदतीला, तर तुम्ही लोक काय मदत करणार आहे त्याला? तुमच्यासारखे लोक तसल्याला काय सपोर्ट करणार आहेत? खरं आहे की नाही? तुम्हाला राग येत असेल माझ्या बोलण्याचा तुम्हाला. आणि माझ्या व्हिडिओ ही असेच असतात, कोणी म्हणा तर ते आहे किंवा नाही, पण माझे व्हिडिओ असेच असतात.
कधी कोणाला असं की समोरच्याला खाली बघायला लागन अशा भाषेत कधी नाही बोलावं. आपल्याकडं असेल ना तर त्याच्यासाठी काहीतरी चांगलं करावं, नाही तर तिथं वाईट बोलायसुद्धा जाऊ नये. मला नाही, मला कुणी पण असो, मी कधी ना कोणाचा ना कुणी मला बोललं ना तरी मी अपमान करीत नाही, कधी कोणाला परिस्थितीहून बोलत पण नाही, काहीच नाही. मला हे समजत नाही की हे लोक का बोलत असते ना असं, आपला स्वतःचा मोठेपणा, मी म्हणजे कोण, माझ्यासारखं कोणच नाही, ह्या भाषेत का बोलत असते हेच समजत नाही मला. आणि कसं मन होतं बोलायला, एखाद्याला जरूरत आहे आणि तशा जरूरत असलेल्या माणसाला असं म्हणजे एकदम मनाला लागायसारख्या गोष्टी अशा कधीच नाही बोलावं. हा नशिबाचा खेळ असतो दादा, नशिबाचा खेळ असतो. परिस्थिती सुधारायचा बिघडायचा नशिबाचा खेळ. ते नशिबाने कुठे एकदा उचललं ना तर त्याला कोणच नाही अडवू शकत. तर देणारा घेणारा वरचा आहे, आपण कोण आहोत? आपण कोणच नाहीत. आपलं फक्त कर्तव्य आपण करायचं. आपल्याला देवाने जे दिलं आहे ना काम, हातपाय चांगले दिलेत ना, ते कर्तव्य आपण करायचं. आपण कोण नाही आहोत. माझ्या हिशोबाने माझा विचार असा आहे, तुमचे विचार कसे आहेत हे मला नाही माहिती, पण कधी पण कोणाला पण मानापानानेच बोलायचं कधी पण, कशी का असेना ती समोरची व्यक्ती, तशा व्यक्तीला सुद्धा इज्जत देऊन मानापानाने बोललं ना तर आपला मोठेपणा वाढतो. तुम्ही पैशाने मोठे आहेत ना ते, तर त्या गरिबाच्या मनामध्ये तुमचा मोठेपणा वाढला जातो. खरं बोलते, कोशिश करून बघा तुम्ही, बघा एकदा ट्राय करून बघा खरं आहे का खोटं आहे म्हणून.